नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी टोल नाक्यावर शिवसेनेच्या रास्ता रोको व टोलमुक्त आंदोलन. घोडबंदर ते आछाडपर्यंत 2 महिन्यापासून टॅपिंग कॉन्क्रीटचे काम सुरू असल्यामुळे ठेकेदार कंपनीचे कुठलेही नियोजन नसल्यामुळे वाहतूकदारांना व रुग्णवाहिकांना ट्रॅफिक होत असल्याने तासा तास थांबून मनस्ताप नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे कित्येक निष्पाप लोकांना महामार्गावर जीव गमावा लागला आहे व कितीतरी लोक अपंग झाले आहेत. यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली महामार्गावर चारोटी टोल नाका येथे एक दिवस अगोदर निवेदन देऊन दिनांक जुलै 12 रोजी दुपारी रास्ता रोको व नंतर काही तास टोल मोफत केले होते. त्यानंतर प्रांत अधिकारी सुनील माळी यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी महामार्गाचे अधिकारी सुहास चिटणीस यांना ठोस उपाययोजना करण्यास सांगितले. तसेच महामार्गाचे टॅपिंग कॉन्क्रीटचे कामाबद्दल सूचना दिल्या व वेळोवेळी आढावा घेण्यास सांगितले, जेणेकरून कामात भ्रष्टाचार न होता व्यवस्थित काम झाले पाहिजे. यावेळी कुंदन संखे साहेबा बरोबर महिला संघटिका वैद्यही वाडान, आदिवासी सेलचे जगदीश घोडी, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष साईराज पाटील, शहर तालुका प्रमुख हेमंत धानमेर व ग्रामीण तालुका प्रमुख संतोष देशमुख सह हजारो कार्यकर्ता उपस्थित होते. रिपोर्टर रहीम कुरेशी, IndiaNews28, Dahanu विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.